नको नको, आकाला दिले चांगले ते.
रमामुळे बदलली रे दुनिया.
भीमामुळे बदलली रे जिंदगी खास, आज इस्तऱ्याची कपडे त्याला आसराचा होतो. जय सद्गुरू ताई, कुठून बोलत आहे?
हाय हाय.
मी तर तशी जालना जिल्ह्याची आहे, मी तशी मुंबईची आहे, पण आज सध्या जालना जिल्ह्यामध्ये आलेले आहे, शेतामध्ये आलेले आहे आणि सीताफळ खाण्याचे प्रयत्न करतो, पण सीताफळ सगळे किडलेले आहेत. काय करावं तर?
सीताफळ खरंच खूप किडलेले आहेत, बरोबर आहे की नाही?
मोठे मोठे आहेत.
खूप मोठे मोठे आहे, सगळे आहे, पण
तुम्ही पण नाही होत का?
मग तुला काय होतं?
म्हणते ओ.
मी चाललो दुसरीकडे. मी ऊसाच्या बॅगेमध्ये चाललो आता मी. काय रे?
पटकन रे, पळू नका.
अरे दिदे काय हे बघ, हे बच्चा पार्टी बघा, बच्चा पार्टी. अरे पटकन दोघं पण सांभाळून पळा. तर मित्रांनो, हाय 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 गणेश दादा, हाय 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 हाय, कशा आहात? आता काय सीताफळ खाले बघा, आहे ना. चला ऊस खातोय मी. पटकन दीदी, पटकन बेटा, पटकन हा. Hello, thank you thank you thank you. काय चाललंय काय नाही गणेश दादा? या ऊसा खायला, ऊसा खातोय, गावरान ऊस आहेत. मी तुम्हाला आता ऊसा घेऊन चालणार आहे. तुम्ही तिकडे बघा कसं काय ऊस आहेत, खूप चांगले ऊस वगैरे आलेत. खरंच मजा आली आम्हाला खरंच, कारण की आम्ही आज शेतामध्ये पूर्ण दिवस गेला आमचा. ओके, बघा सीताफळ बघायचे तुम्हाला खरंच. हे बघा, हे सीताफळ, सीताफळ आहेत, पण सीताफळाला खूप सारं प्रॉब्लेम होत चालला आहे. खूप सारा प्रॉब्लेम, खूप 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 काय खूप काही तोडून ठेवलेत. पण शेतकऱ्यांची, शेतकरी राजा खरंच राजा आहे, काही असो. हे फूल काही फूल कशा जरा सांगा जरा प्लीज. हे फूल मला सांगा, अवश्य सांगा, बरं एक नाही. हे पण सीताफळाचंच बाग आहे. ओके, आणि आपण चालत आता ऊसाच्या बागामध्ये, बघूया ऊस कसं काय आहे. 20 ऊस कोण कोण बघितलंय? थांबा जरा, ऊस मला हा ऊस फुटत नाहीये त्यासाठी. हो. हा बघू आता. ओके, ऊस खायला मजा आली. बघा हा ऊसाचा मळा आहे. बघा हे आहे ऊस. कोणी जर ऊसाची शेती बघितली नसेल तर अवश्य बघा, हा ऊस आहे.
हा. होय. <laughs> बच्चा पार्टी खूप धमाल मस्ती करते. मित्रांनो, त्यासाठी शेती खूप इम्पॉर्टंट आहे. शेतीशिवाय जीवन नाही आहे. खरंच ऊस खायला खरंच मजा आली. कोणाला जर ऊस खायला यायचा असेल तर अवश्य आमच्या घरी आमच्या माझी संपर्क साधा. माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला 8898. हे बघा यार, आपल्या घरी सगळं आहे, बरोबर नाही? म्हणजे थोडं डिस्टर्ब करतो तुम्हाला, पण ऊस खायला लय मजा येते रे सगळं. हम्म. पण आतमध्ये घुसायला खूप भीती वाटते, because वाघ याची भीती वाटते जाम. त्याच्या आतमध्ये काय जाण्याचं. बघा, तुम्हाला पहिल्यापासून ऊस दाखवतो. बघा, हे ऊस असं असतं ऊस. हे बघा, हे बघा, हे बघा, हा ऊस आहे. किती मस्त आहे ना, जबरदस्त ना ऊस आहे ना बघा. त्याच्यामुळे आपला शेतकरी राजा आणि जो आमच्या ज्याच्या घरी आलो आम्ही, तो खूप चांगला राजा. आला दात एक किडलेला आहे, त्याच्यामुळे थोडा ऊस खाता येत नाही. तर मी एकटाच आहे, तर मला वाटतं मी इकडे जाणं धोकादायक आहे, because इथं काही येऊ शकतं, कोल्हे लांडगे काही येऊ शकतं, त्याच्यामुळे मला जायला पाहिजे, बरं आहे की नाही? तर चला सीताफळाच्या बागामध्ये जाऊ जाऊ मग सीताफळ बघायसाठी तुम्हाला सीताफळ जर बघायचं असेल तर तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह राहा, मी तुम्हाला सीताफळ दाखवत आहे. चला, हे बघा सीताफळाची बाग. किती छान. त्याच्यामुळे मला गावचं जीवन खूप आवडतं. गावीच राहा, मला वाटतं मी गावीच राहावं, इथेच इथेच पूर्ण जिंदगी मस्त बसून जायचं, काय लाईफ नाही. फक्त असे फळ वगैरे खायला पाहिजेत, त्याच्यामुळे जिंदगी एकदम मजेशीर कटणार. बरं का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा जरूर, है ना? आंबा, आंब्याचं झाड तुम्ही बघितलं का तुम्ही? बघा आंब्याचं झाड. हे आंब्याचं झाड बघा. आणि हा आंबा एवढा गोड आहे ना, तुम्हाला सांगतो, खूप गोड आहे आंबा. या आंब्याची तुम्ही अशी कैरी खाल ना, तुम्हाला साखर कमी कमी वाटेल असा आंबा आहे हा.
सीताफळ पण शेतकऱ्याचं खरंच नुकसान खरंच झालं. एवढ्या सीताफळ असून त्याच्यामध्ये किड्या पडल्यात, मग बघा काय करायचं. बघा काय करणार शेतकरी राजा, काय करणार है ना. कधी कधी प्रश्न पडतो शेतकरी राजा काय करणार. माझ्या पायाखाली ना एक हे मेला, काय अस्वल मेला. चला कमेंट्स करा, कमेंट तुमच्या कमेंट असले बाप खूप मजा येते. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. जोडी तुम्ही कुठे चाललात? अरे पण सांभाळू ना. नाही सांभाळून सांभाळून, ठीक आहे. तुम्ही दोघे चाला, सांभाळून जाऊ, ठीक आहे. जा, चालेल चालेल, जाऊ, काय प्रॉब्लेम नाही. बरं बरं. माझी पूर्ण फॅमिली आज पूर्ण फॅमिली इथं आहे. खूप धमाल मस्ती केली आम्ही आज शेतामध्ये. Because शेतामध्ये ना खायला प्यायला सगळ्यांनी ऊस ऊस जास्त प्रमाणात ऊस प्रमाणात जास्त खाल्लेत. ओके, ऊस खूप आवडतात सगळ्यांना, मला पण खूप ऊस आवडतात. कमेंट्स काय झालं यार, कमेंट्स येत नाहीत. What happen comments? भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, आधी इस्त्रीचे कपडे त्याला. बघा पक्ष्यांनी खाऊन खाऊन टाकलं बाबा सगळे. आतमध्ये सगळ्या किडे आहेत, पण आतमध्ये हा वास्तविक जर बघाल तर आतमध्ये पूर्ण किडे आहेत. ना, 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 ना. बघा आमचे फॅमिली मेंबर दाखवतो आता तुम्हाला. मग तू बंद केलाय का रे?
याच बायाचे व्हिडिओ पडते फक्त मला एकच बाय, हीच बाय एकच नंबर,
बघा सगळी आमची फॅमिली आहे. ही दीदी आहे, ती रमा आहे, मदन आहे, आमचे मोठे बंधू आहेत, मोठ्या वहिनी आहेत, आमच्या लहान्या.
ती ऊस तोडीला जाती ना.
बघा कसे सगळे बसलेत आहे का?
एकच नंबर व्हिडिओ राहतो. गाणं कसं म्हणते एकदम परफेक्ट.
हा काय नाही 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 नाही, त्यांचे कॉपरेट कशाला येणार?
कोणतं गाणं म्हणते असं हसता चेहरा बी भारी. ते दिसायला नाही चांगली पण गाणं म्हणायला एक नंबर.
हे रमा बोलते जरा, बोल ना थोडस.
तिची पोरगी सेम तिच्यासारखी दिसते.
अरे 23 रुपयाचं नेट हाय स्पीड घेतलं मी परत.
जाऊ दे ना. नाही नाही नाही, घाला घाला लय. नाही नाही, लय भारी दिसतं ऊसतोडीचा घाला.
जसं ते तुम्हाला व्हिडिओ कॉल मध्ये बोलायला लागले.
<laughs> ए पोरं कुठे गेलेत? विकी वगैरे कुठे गेला? विकी वगैरे
मम्मी, तू सांग, हे मला एवढे घाण शिवाय मी ऐकू घेईन का?
ऐकून घेईन का हो तू एवढं घाण शिवाय देशील त्याला तर?
बाबू.
तुम्हाला बोल नको आता, मी तुला जास्त बोलणार नाही बघतो. मी कोण बोलले तुला बोलायला? मग जा तिकडं.
अरे तो किती ध्यान करतोय माहितीये का?
नाही, मी ना करत.
अरे अरे ते पण बरोबर बरोबर आहे.
त्यानं मला शिवी दिली.
बरे.
तिने मला एवढ्या भोकाशी बोललं मी. मग तो बी बोलला.
होय रे.
मी शिवी नाही दिली, मी बोलत तुला.
अरे.
असं म्हणजे असे पागल.
तिने मला शिवी एवढी घाण शिवी. मग तो माझ्या तोंडातलं उचकन वरडा.
बहीण भावाचं भांडणं चालू आहे.
कोणता भाऊ?
नाही.
नाही.
अरे देवा.
एक
ए लागन तिकडं.
कुठं?
कोणता भाऊ आहे? एक स्वतः.
माही आया. अरे बाबा बाबा, काय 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 मेसेज आला रे, लय मेसेज गेले मेसेज. ओके, हाय, कुठे आहे रत्नागिरीकर? मला पण ऊस. ओके, बोला बोला. प्रथमेश, प्रथमेश, हाय हाय प्रथमेश. एकटे एकटे खाणार का? नाही नाही प्रथम दादा, अरे बोला. Sorry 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 sorry, actually comments नाही वाचल्या. रत्नागिरी सॉरी. आम्ही आहेत, आम्ही आहेत. काय झालं, बैलाने मारलं काय वाटतं? ओके, बैल बघा, बैल बैल. होय होय, मारे बाप्पा, बैलाच्या आधीच भीती वाटते. भीमामुळे बदलली. बघा आम्ही आहेत जालनाकर, जालनाकर. बघा आमची शेती अशी आहे, जालनाकर आहे बघा, राईट नाही? स्पेशल जालनाकर म्हणजे बघा. भीमामुळे बदलली जिंदगी खास अजिस्तरीचे कपडे त्या. ए सवडे, एखादे बॉटल आहे बघ बरं बेटा. आहे रे तिकडे कोपऱ्यामध्ये आहे रे सवडे, त्या कोपऱ्यामध्ये बघ आहे तिकडे. आणि आता मला वाटतं चाहत के ना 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 ना. बोला comments. Hi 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 comments. मजा आहे प्रत्येक दादा, खूप मजा चालली. शेतामध्ये असल्यानंतर थोडी मजाच, कारण की शेत आहे म्हणून आपण आहोत, कारण की शेतीशिवाय जगालाही पर्याय नाहीये. हे बघा सीताफळ. लाईक जरूर करा, जेवढे कोणी बघत असेल लाईक लाईक आणि सबस्क्राईब जादा करा, कारण की शेतीतला व्हिडिओ हा खूप चांगला व्हिडिओ आहे. अरे बच्चा पार्टी, ए बॉटल होती ना तिथं. अरे यार घेऊन काढ सोड तिला. हा.
अरे गंगाराम, भरून आण ना सावड्या, प्लीज प्लीज भरून आणणार.
ए, नाही, मी नाही धुवत.
अरे चांगलीच आहे रे.
घ्या ना मग.
बरं ठेव खाली, ठेव ठेव. बाकी काय चाललंय मित्रांनो, कसे आहात? व्हिडिओ काढतात, काढा ना मग तुम्ही. बर बर. सावड्या काऊन रे तिला परेशान करतो रे उगाच?
ती बिचारी मला पकडूच नाही पाहते पप्पा.
हा.
ती फक्त पाठी लागायला सोडून टाकायली, पकडूच नाही पाहते ती.
ए सवडे, अगं पान टाक ना त्याच्यामध्ये.
हा? हा, मी नाही टाक, ते काय ते तिथे जा.
कुठे?
तिथं पण नाही.
भीमामुळे बदल. बाकी काय बोलता युट्यूब फॅमिली, कसे आहात बाकी सगळे? ओके, आज शेतामध्ये खरंच मजा आली आम्हाला. ओके, आज संडे. येस प्रथमेश, मजा मजा मजा. येस येस प्रथमेश दादा, खूप मजा आहे आज. सॉरी यार, खूप साऱ्या कमेंट केला, मी बघितला नाही. संजय दादा good evening, good evening Sanjay दादा. हाय प्रथमेश, तुम्ही बोला ना, तुम्ही बिझी आहेत. सॉरी यार, बोला असा विषय नाही आहे. लाईट thank you. किती जण आहात तुम्ही? पूर्ण फॅमिली आहे दादा. ओके समी दादा हाय, नमस्कार दादा. समी दादा कशा आहात तुम्ही? बघा शेतामध्ये आलो, इकडे शेतामध्ये खूप सारे धमाल मस्ती चालू आहे. हे शेतीचं म्हणजे हे सीताफळाची शेती आहे. सीताफळाची शेती आहे इथे आणि खूप म्हणजे खूप सारं नुकसान झालेलं आहे.
काय?
बघू शकता, तुम्हाला दोन नुकसान बघायचं का?
काय?
ही का बैल वगैरे चाललेत बघा, बैल वगैरे गाडी म्हणजे बैल वगैरे चाललेत.
ए, मी तिथे दिली.
ओके, ए पाणी कुठे आहे सौरभ? पाणी
ते मामा ते घेऊन गेले.
ए सवड्याचं पाणी आणून दे ना मग मला.
सीताफळ घेऊन चाललो तिथं.
कुठे?
तिथे आहे ना मामा ते.
अरे दिना तू आणून सवडे,
उचल हे. हा.
दिना सवडे आणून.
ते तिला घेऊन जायचंय.
ओके, बाकी काय बोलताय, कसे आहात फॅमिली मेंबर्स? हे रमा, रमा, अरे ये एक मिनिट जरा, चाललात तुम्ही? एक गिना मी जरा चूडी बजी है कहीं दूर छम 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 छम. भीमामुळे बदलली रे जिंदगी खास. ए यार आवाज आवाज, कोणी रील्स बनवतं काय? वा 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 वा, रील्स बनवून चालू आहे तिकडे. ठीक आहे, मी तिकडे जाणार नाहीये. बाकी काय बोलता फॅमिली मेंबर, कसे आहात सगळे? जाणार रे?
मी कुठे जाऊ? मामाकडे ते.
हे धम्मा कुठे आहेस? अरे इकडे ना घेणार लाईव्ह यार. 108 जण आहेत, 108 जण घेणार. मी जरा बाहेर बाहेर चाललोय. धम्मा काय काम आहे? अरे मला दोन बाहेर जायचंय.
इथं सीताफळ गेले.
सीताफळ सीताफळ 108 जण बघत आहेत. Okay okay. धम्मा कुठे गेली रे? गंगूबाई non matric. हे बघाय कसे रील बनवतात सगळे फॅमिली मेंबर आहे.
लैला ने कहा जो मजनू से, राजा ने कहा जो भी.
हो हो, अरे वा. रमा धरणार रे रमा आणशी आहेत गिना.
जाओ तिकडं.
अरे
नाही, ते तसं आता मला नाही घ्यायचं आता.
का पण?
मी माझं बंद केली त्याच्यामुळे.
का बंद केलीस?
मला आता नाही करायचं. मला एन्जॉय करायचं असाच सगळ्यासोबत.
ओके. ए दुसरी बॉटल नाही का मदन? बाहेर जायचंय. हा.
नको घेऊ आका, ते काय नाही उपयोग. जावा तिकडं.
इकडे बसू ना आता. कुठे?
अरे सर तू
इथेच ना?
लाईव्ह बंद करा ना आता.
असं उभा राहा, असं उभा राहा.
मग त्याला काय होतंय?
तुम्ही अहो, तुमची लाईव्ह थोडीशी हे करा.
सीताफळाच्या झाडाला ऊस आला
काय?
मोडून खातो आता. यो यो यो.
टंकट आहे.
इकडे राहा रे मधाने, आका ये सगळं उभा राहा.
हा.
भीमा तुझं.
प्रणाम कोटी कोटी. बघा रील्स बनवणं चालू आहे. ठीक आहे. वा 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 वा, सगळ्यांचे रील्स बनवणं चालू आहे, बरोबर की नाही? Thank you. हे मदन, पाणी कहाँ है? है उधर पाणी बकेट है.
तिच्या तिच्या एकटीच्याच चालू हो.
हे गंग मी यायला कोणालाच रील्स बनवता येत नाही, फक्त मला येते बनवता.
जाऊ दे, सगळ्या रील्स वगैरे बनवा लागले सगळ्याजण. ठीक आहे, तर मी चालू दुसऱ्या साईड नाही. ओके, मी उजळ राणी किमया केलीस मोठी. फॅमिली, हे आहे आपला पूर्ण आजचा दिवस पूर्ण इथेच गेला आणि खूप सारा एन्जॉय केला आम्ही, खूप मजा आली. Because या शेतीमध्ये खूप सारं मजा आली, खूप सारा एन्जॉय केला आणि खूप बरं वाटलं आज इथे येऊन. Because सगळी कामाचा स्ट्रेस निघून गेला आणि पूर्ण मन फ्रेश झाला आज. कधी ना कधी माणसाचा स्ट्रेस कमी करण्यासाठी बाहेर तुम्ही अवश्य या. Because इथं जर आलात, एखाद्या शेतीमध्ये पूर्ण दिवस घालवता, अख्खा दिवस चांगला जातो, आहे ना? तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, कारण की प्रत्येक मित्राने हा बघितला पाहिजे. कारण की स्ट्रेस, कारण की मी खूप ऑफिस घर ऑफिस घर ऑफिस घर ना, तर त्याने एवढा बोर झालो होतो मी, तर त्याच्यासाठी मला चला आज. आणि एवढं तुम्हाला सांगतो, वातावरण तुम्ही बघताना खूपच चांगले बघा, एवढं चांगलं वातावरण आहे, एकदम फ्रेश वातावरण आहे. नाही कसल्या गाडीची झंझट ना कसली म्हणजे हे बघा, हा शेतकरी, हा कमी वयातला शेतकरी आहे, तुम्हाला मी दाखवतो लाईव्ह. हा बघा किती मेहनत करतो, एवढं मेहनत करून त्यांना फळ भेटत असेल तर काय फायदा आहे. उजळ राणी किमया केलीस मोठी. काय कुठं आणतोस? झाले का? केवळ किती होता? अरे बाप, अरे बाईकवर चाल ना. <laughs> ओके, हो बरोबर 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 बरोबर. नाही नाही, तिकडे नाही घेत रे मी. हे दोघ जण रोजाने लावलेत मी आज. यांना काय नाही, 700-700 रुपये रोज आहे फक्त. बाय, तेवढ्या गोड्या पूर्ण झाल्या का? तेवढ्या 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 टाका आणि तुमचं काय जे काय असेल दिनदहाडी तर झालं ना. पैसे उद्या सकाळी यायचं.
नाही नाही, आता काम झालं.
नाही नाही नाही.
पैसे द्या. झालं.
हा?
तुमचं काम झालं प्रॉपर, पैसे द्या.
हो हो, नाही पण अजून जरा ते वा आपलं काय बोलतात त्याला, ते काय बोलतात रे त्याला, टासणं बाकी आहे ना.
बस झालं आता.
<laughs> दोन नाही नाही, 700 रुपये त्याला पूर्ण काम करा जरा चांगलं, ठीक आहे.
200 रुपये एवढंच काम होईल. चला ना, एक तिकडे झाडं तोडले, तिकडे हे पण केलं.
<laughs>
आता बघा, पैसे द्या आधी.
ए बाय, पैसा द्या, पैसा पैसा. मदन चिकना. अरे वा वा मदन मदन.
बाकी काय बोलता युट्यूब फॅमिली? आज खूप सारी मजा आली लाईफमध्ये, खरंच खूप मजा आली. कारण की खरंच असं जीवन माणसाने जगावं. शेतामध्ये स्पेशली शेतामध्ये येऊन माणसाने असं लाईफ जगलं पाहिजे. खूप मजा येते, खूप सारा एन्जॉय होतो. एन्जॉय म्हणजे काय, एन्जॉय एवढा होतो ना, खूप सारा एन्जॉय. आणि मी एवढा एन्जॉय केला ना आज, मन बघून अक्षरशः माझं भारून गेलो ही शेती. आणि शेतीमध्ये स्पेशली मला खूप आवडतं, खूप आवडतं, खूप आवडतं मला इथं शेतीमध्ये. त्याच्यामुळे शेती मला स्पेशली आज खूप काय खाण्यासारखं वाटलं, खूप काय खाण्यामध्ये आलं. लिंबाचं झाड, उजाळ राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा. भले भले ते झुकताच अजय. आता याच्यामधून आतमध्ये जातोय मी. बापू, ही बघा किती मोठी मोठी आहे, मला भीती वाटते जाम. आता बघा, अरे बाबा, ओय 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 ओय. उफ. अक्षरशः एक बघतो मी, एक मिनिट मला दाखवतो मी. उफ. हे डोक्याच्या वरून चाललंय बघा, डोक्याच्या वरून चाललंय, डोक्याच्या वरून है ना. हे अक्षरशः डोक्याच्या वरून चाललंय, बघू शकता तुम्ही. कारण की एकटाच आहे, भीती पण वाटते जाम. त्याच्यामुळे समोरचा बघा तुम्ही. उजाळ राणी इकडं कसं बाबा, याच्या खालून चाललो मी आता इकडे. बाबा बाबा, कोणी आहे इकडे पहिलं? कोणी तर नाहीये बघा. होय होय हो, हे बघा कॅमेरा.
बघा, ही आतमध्ये बाहेर आहे.